करमाळा शहरातील करमाळा शहराकडून देवीच्या माळच्या रस्त्यावर जाणाऱ्या रस्त्यावर दोन्ही बाजूने फळभाजी विक्रेते असतील, हातगाडीवाले असतील, यांनी केलेली प्रचंड अतिक्रमण आहे. यामुळे शहरवासियांचे जीव धोक्यात आलेला आहे. या रस्त्यावर अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर आपण इतर शहरांची परिस्थिती बघितली, बारामती असेल, कर्जत असेल, अतिक्रमणाला कोणी सुद्धा या ठिकाणी पाठीशी या ठिकाणी घालत नाही. मात्र करमाळ्यात या बेकायदेशीर अतिक्रमणाला पाठीमागं घालण्यासाठी समंग लोकप्रियता मिळवण्यासाठी काही जण या ठिकाणी तक्रारी करत आहेत. मुळात अतिक्रमण हटाव ही मोहीम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून हाती जी घेतली तर ह्याचं आमचं कोणाशी वैर नाही किंवा कोणाशी आमची दुश्मनी नाही किंवा कोणाच्या पोटा पाण्यावर द्यायचा प्रश्न नाही. पण करमाळा शहरवासियांना एक सुंदर असा रस्ता करमाळाच्या देवीचा माळा झालेला आहे. याच्या दोन्ही बाजूने चाळीस चाळीस फूट रस्त्याचं पदपथ आहे. या फूट पायी रस्त्यावरून लोक फिरायला आली पाहिजे, वृद्ध असेल, आबालवृद्धांना खेळण्यासाठी साहित्य लावायचे आहेत. अशा प्रकारच्या योजना, विविध योजना आम्ही या ठिकाणी आम्ही घेतो आहोत. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी देवीच्या माळ रोडला पन्नास लाख रुपये आपण फुटपाथसाठी मंजूर केले आहेत आणि फ्लेवरिंग ब्लॉकचं काम चालू आहे. भविष्य काळात त्या ठिकाणी आपण तुळशी वृंदावन केलेलं आहे. असंच दोन्ही बाजून या ठिकाणी प्रचंड असं चांगलं आकर्षक असं वास्तू आपण निर्माण करून शहराच्या वैभवात भर घालण्याच्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. आणि काही या ठिकाणी भाजी विक्रेते दमदाटी करून, गुंडगिरी करून या ठिकाणी करतात. मुळात त्या भाजी विक्रेत्यांना माझं आव्हान आहे की करमाळा तालुक्यात नव्हे शहरात दोनशे चाळीस भाजी विक्रेते आहेत आणि दोनशे चाळीस भाजी विक्रेते भाजी मंडईत या ठिकाणी रीतसर विक्री करण्यासाठी बसतात. करमाळा नगरपालिकेने या ठिकाणी जवळपास दोन कोटी रुपये खर्च करून आधुनिक अशी पद्धतीची भाजी मंडई करमाळा शहराला जवळ उभा केलेली आहे. त्या ठिकाणी वट्टे विक्रेत्यांना बसण्यासाठी केलेले आहेत, वर्ण पत्रे टाकलेले आहेत, जेणेकरून फळभाजी विक्रेत्यांना या ठिकाणी कसल्या परिस्थितीत त्रास होणार नाही. अशा प्रकारची अद्ययावत भाजी मंडई नगरपालिकेने उभा केलेली आहे. आणि या ठिकाणी जाण्यासाठी टाळाटाळ करून जाणीवपूर्वक या रस्त्यावर गाड्या लावण्याचा अट्टाहास या ठिकाणी करतायत आणि त्याला आमचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं विरोध आहे. आणि केवळ हे जे आहेत ते सात आठ लोकच आहेत आणि या सात आठ लोकांना पाठीमागे घालण्याचं काम हे बबन चांदगुडे नावाचं गुंड सातत्याने करत असतो. त्यांनी त्याच्या पाहुण्याच्या नावावर रस्ते फीचा या ठिकाणी ठेका घेतलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी लोकांना त्रास देतो. आमचे मित्र सुनील बापू सावंत यांनी या ठिकाणी भूमिका घेतली की या भाजी मंडईवाल्यांना मी संरक्षण देणार वगैरे वगैरे वगैरे. तो त्यांच्या भूमिका मांडली असेल, पण त्यांनी त्या ठिकाणी विचार केला पाहिजे की परिस्थिती काय आहे. केवळ लोकप्रिय मिळवा प्रियता मिळवायची, नाव मिळायचं यासाठी अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टीला पांघरून घालण्याचं काम या ठिकाणी सुनील सावंत यांनी करू नये. आपण जर बघितलं तर I C I C I बँकेच्या समोर बसणाऱ्या भाजीपाला विक्रेत्यांनी त्या गटारीवर स्लॅब सुद्धा टाकू दिला नाही, त्या ठिकाणी रस्ता केला नाही. त्या रस्त्यावर पंधरा पंधरा फुटं येऊन दुकाने लावतात, त्याच्या पुढे भाजी खरेदी करणारे माणसं थांबतात, त्यामुळे अनेक अपघात होतात. या ठिकाणी करमाळ्यातलंच उदाहरण सांगितलं तर या सहा महिन्यात जवळजवळ दहा ते पंधरा अपघात या ठिकाणी झालेले आहेत. अरुण काका जगताप आपले सामाजिक कार्यकर्ते, ते त्यांच्या मुलीला घेऊन जात होते, त्यांची सुद्धा गाडी घसरून पडली. लोक गाड्या अचानक मधनं भाजी घेऊन वळवतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी प्रसाद निंबाळकर म्हणून एक जोरात त्या ठिकाणी धडक बसली, तो जवळपास दोन तास कोमात होता. अशा अनेक अपघात या ठिकाणी होतात. या ठिकाणी राठोड म्हणून एक महिला आहे, तिच्या गळ्यातलं पाच तोळ्याचं गंठन चोरट्यांनी या भाजीपाला तिथून चोरून नेलं. अशा प्रकारच्या घटना घडतात, त्यामुळे या गोष्टीला आमचा विरोध आहे. आणि या ठिकाणी मी या लोकांना विनंती करणार आहे की तुम्हाला या ठिकाणी अडीच कोटी रुपये खर्च करून भाजी मंडई उपलब्ध करून दिली, त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी तुम्ही आपला व्यवसाय केला, जेणेकरून तिथं पार्किंगची सोय आहे आणि एकदा सवय लागल्यावर तिथं सवय लागणारच आहे. आणि लाडक्या बहिणींच्या तोंडचा घास पळवतात, अशा प्रकारचं नौटंकी काही जणांनी चालू केले. तर मी विशेषतः जे माझ्यावर टीका करणारे त्यांना सांगणार की महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी आम्ही काय केले. आम्ही गेल्या अडीच वर्षात आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने करमाळा तालुक्यातील साडेतीन हजार बांधकाम महिला कामगारांच्या ठिकाणी आम्ही नोंदणी केली. त्या महिलांना आम्ही या ठिकाणी प्रत्येकी साडे अकराशे हजार रुपये, जवळपास साडेतीन कोटी रुपयाचे भांडे मिळवून दिले. अनेक या महिलांना शिष्यवृत्तीच्या त्यांच्या मुलाच्या शिक्षणाचे पैसे मिळवून दिले. घरकुलाचे प्रकरण करतोय. ज्यावेळेस लाडकी बहीण योजना आली त्यावेळेस सात हजार या ठिकाणी करमाळ्यातल्या लाडक्या बहिणींची नोंदणी करमाळा ऑफिसमधून आम्ही या ठिकाणी मोफतपणे केली. आरोग्य शिबिरं घेऊन अनेक महिलांना आम्ही या ठिकाणी आरोग्याच्या समस्या सोडवण्याचं काम करतोय. आम्ही सामाजिक काम करत असताना आरोग्य शिबिरं घेऊन अनेक लाख हजारो चष्मे वाटप केले, लाखो रुपयाच्या गोळ्या वाटप केल्या, मोफत ॲम्ब्युलन्स सेवा आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. सर्वात महत्त्वाचं, आम्ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून डायलिसिस सेंटर चालू केलं. या ठिकाणी एक रुपया न घेता आम्ही डायलिसिसची सेवा या ठिकाणी रुग्णांना देतोय. त्याचबरोबर करमाळ्यात आम्ही ब्लड बँक चालू केली आणि ज्या लोकांना लांब रक्त आणण्यासाठी जावं लागत होतं त्यांची सोय आम्ही या ठिकाणी केली. त्याच्याबरोबर आम्ही नर्सिंग कॉलेज चालू केलं. हे नर्सिंग कॉलेज करत असताना आम्ही नर्सिंग कॉलेजमध्ये चाळीस मुलींना ॲडमिशन दिलं आणि हे चाळीस मुलीसुद्धा गोरगरीब लाडक्या बहिणीच आहेत. आणि विशेष म्हणजे मी सुनील बापूंना सांगणार आहे, या सगळ्या मुलींकडनं आम्ही कुणाकडनं एकही रुपया फी घेतलेली नाही. साठ हजार रुपये एका वर्षाची फी, तीन वर्षाचा कोर्स आहे, आम्ही एकही रुपया फी या ठिकाणी कोणाची घेतली नाही. सामाजिक भावनेतून या ठिकाणी आम्ही दवाखाना चालू केला. शंभर रुपयात इंजेक्शन, गोळ्या आणि मोफत पूर्ण सात दिवस तपासणी अशा प्रकारची योजना या ठिकाणी आम्ही चालू केली. सलाईन घ्या, इंजेक्शन घ्या, गोळ्या घ्या, औषध घ्या, तर केवळ अडीचशे रुपयात आपण रुग्णावर या ठिकाणी उपचार करतोय. आणि एखाद्या रुग्णाला जर मोठा आजार असेल, ऑपरेशन करायचं असेल तर शेकडो ऑपरेशन मी स्वतः पुणे मुंबईसारख्या ठिकाणी रुग्णांना नेऊन ऑपरेशन या ठिकाणी करून दिलेले आहेत. किडनी ट्रान्सफरसाठी अनेक लोक येतात, त्यांना आम्ही या ठिकाणी मदत करतोय, आर्थिक मदत करतो. रेमडेसिवीर जेव्हा कोरोनाचं संकट आलं होतं त्यावेळेस आदरणीय एकनाथ शिंदेच्या माध्यमातून महेश चिवटे यांनी मी स्वतः जवळपास अडीचशे ते तीनशे इंजेक्शन लोकांना फ्रीमध्ये दिले, एक कुणाचाही रुपया घेतलेला नाही. या ठिकाणी अनेकांना डोस मिळवून देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केले. आम्ही लाडक्या बहिणींना मनमुराद खेळ करावा म्हणून या ठिकाणी नवरात्रीत नऊ दिवस गरब्यांचं स्पर्धेचं आयोजन केलं. त्या गरब्यात आमच्या लाडक्या बहिणीने मनसोक्त आनंद या ठिकाणी घेतला. नऊ दिवस या ठिकाणी खिचडी वाटप या ठिकाणी केलं. आणि हे सगळे उपक्रम करत असताना आम्ही कधीही कुणाकडनं वर्गणी मागत नाही, कुणाला पावती देत नाही आणि वर्गणीसाठी कुणाच्या दारात जात नाही. सामाजिक काम महेश चिवटे काय करतोय ही सगळ्याला जगाला माहिती आहे. फक्त महेश चिवटेवर जलशी करण्यासाठी, त्याच्यावर त्याच्या कामावर जलशी करण्यासाठी तुम्ही जर वेगळ्या पद्धतीने जर करत असाल आणि तुम्ही शहराचं आरोग्य धोक्यात आणताय, शहराचं जीवन धोक्यात आणताय, तुम्ही त्या ठिकाणी आपण परीक्षण केलं केलं पाहिजे. कैलासवासी सुभाषराव सावंत यांचा या करमाळा शहराला नव्हे तर तालुक्याला विचाराचा वारसा आहे. त्यांनी कधीही अशी एक बाजू घेतली नाही, दोन्ही बाजू ऐकून घेऊन कैलासवासी सुभाष अण्णा सावंत निर्णय घ्यायचे. पण या ठिकाणी सुभाष अण्णा सावंतांचा एकही गुण त्या ठिकाणी तुमच्या अंगात नाहीये. आणि खऱ्या अर्थाने राजकारणात तुमची कुठंतरी पिछाट होत आहे, तुम्हाला कुठं संधी मिळत नाही, त्या भावनेतूनच तुम्ही असे या ठिकाणी स्टंटबाजी करत आहात का, असा सवाल या ठिकाणी माझ्या मनात निर्माण झालेला आहे. आणि या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करणार आहे की माझे तुम्हाला काही प्रश्न आहेत. हे सात आठ जी लोक आहेत, ह्या सात आठ लोक जे भाजी विक्रेते जर त्या ठिकाणी जाऊन बसले तर तुमचं काय अडणार आहे? आणि या सात आठ विक्रेते करण्याचा जर तुम्ही तपास केला तर या सात आठ भाजी विक्रेत्यांची प्रत्येकांची स्वतःची दुकानं आहेत, त्यांना नगरपालिकेत बसायला जागा आहे, असे असताना त्या ठिकाणी बसतात. आणि लाडक्या बहिणींचा लाडक्या बहिणींचा सुनील बापू सावंत यांना जर एवढा कळवळा असेल, मी लाडक्या बहिणींचे त्यांना काही प्रश्न मांडतो, या प्रश्नात त्यांनी लक्ष घालावं. उदाहरणार्थ इथं सुर्वे मशिनरी म्हणून दुकान आहे, त्याच्यासमोर त्यांचीच लाडकी बहीण चांदगुडे महिला नावाची महिला भाजी विकायला बसत होती. तिथं असाच वाद झाला तर नाना त्या सुर्वेच्या सासऱ्यांनी दोन जीप गाडी भरून माणसं आणली आणि त्या लाडक्या बहिणीच्या कुटुंबासहित सगळ्याला बेदम मारहाण केली. त्यावेळी सुनील सावंत साहेब तुम्ही कुठे गेला होता? ह्या लाडक्या बहिणी त्यावेळेस तुम्हाला दिसल्या नाहीत का? लाडक्या बहिणींच्या नोंदणी करताना तुम्हाला काही दिसलं नाही का? आज देवीच्या माळावरचं जर आपण बघितलं तर तीन ते साडेतीन कोटी रुपये देवीच्या माळावरच्या लाडक्या बहिणींचे श्यामल बागल पतसंस्थेत अडकलेत. मग त्या लाडक्या बहिणींच्या मदत करायला तुम्ही का जात नाही तिथं? तुम्ही कुठल्या लाडक्या बहिणीसाठी या ठिकाणी मदतीचं या ठिकाणी काम केलेलं आहे आम्हाला सांगा ना. मी तुम्हाला शेकडो प्रश्न या ठिकाणी विचारू शकतो. पण स्वतः काय कर्तृत्व करायचं नाही, स्वतः काही सामाजिक काम करायचं नाही आणि चांगल्या कामाला आडकाठी आणायची ही जी प्रवृत्ती तुम्ही आता जोपासायला लागला ही खऱ्या अर्थानं सावंत घराण्याला शोभणारी नाहीये. सावंत घराणं आणि चिवटे घराण्याचे तीन पिढ्याचे संबंध आहेत आणि सावंत घराण्याकडे बघितलं ते एक न्याय देणारी आणि पारदर्शक न्याय देणारी माणसं म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते. पण सुनील बापूंच्या अशा वागण्यामुळं सुनील बापूंच्या अशा वागण्यामुळे खऱ्या अर्थानं सावंत घराण्याचं सुद्धा नाव खराब झाल्याशिवाय मित्रांनो राहणार नाही, असं मी त्यांना या ठिकाणी विनंती करणार. हे अनेक प्रश्न आहेत, आम्ही काय करतो काय नाही करतो संपूर्ण समाजाला माहिती आहे. केवळ नऊ ते दहा टपऱ्या आहेत. आज या ठिकाणी त्या जर बघितलं अलीकडला एक नंबर I C I बँकेच्या समोर ज्यांनी भाजीपाला दुकान लावतं त्या व्यक्तीने, तो मुळात तर तुम्ही बहिणी पुढं करतात, तो व्यवसाय तो मुलगा करतो आणि काही असा प्रसंग आला तर मंडळीला पुढं करतात. तर त्या नालेवर त्यांनी शासनाला सुद्धा स्लॅब टाकू दिला नाही, वीस फुटाचा डांबरीकरण रस्ता करू दिला नाही. एक बारकं येडेश्वरीचं मंदिर आहे तिथं रीतिरिवाजाने तुकाराम मुंडे साहेबांनी ते पाठीमागे नेऊन ठेवलं होतं, त्यांनी पंधरा फूट रस्ता कमी झालेला आहे, ते सुद्धा मंदिर काढलं. आमची जी भूमिका आहे, आमची भूमिका ही शहराच्या विकासासाठी आहे. शहर चांगलं झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे आणि हे करत असताना आम्ही कुणावरही अन्याय करणार नाही आणि कुणाच्या अन्नात माती कालवण्याचं काम करणार नाही. जी आठ नऊ जी भाजीपाला विक्रेते आहेत ह्या विक्रेत्यांना फक्त आम्ही म्हणणं आहे किंवा नगरपालिकेने सुद्धा लेखी पत्र दिले की तुम्हाला अधिकृत जिथं जागा दिली त्या ठिकाणी जावा. मी सुनील बापूंना विनंती करणार आहे की गेल्या चार पाच वर्षापासून जे आमच्या लाडक्या बहिणी भाजीपाला विकण्यासाठी या ठिकाणी भाजी मंडईत येतात, त्या भाजी मंडईत येणाऱ्याला भाजीवाल्यावाल्याकडे बबन चांदगुडे नावाचा माणूस तीस तीस चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये घेतो, प्रसंगी आवारच्या भाषेत शिव्यागाळ करतो, अनेक महिलांना तो त्रास देतो, पैसे गोळा करताना हिडीस हिडीस वागतो. मग यावेळेस त्या लाडक्या बहिणींची बाजू या ठिकाणी तुम्ही का घेत नाहीयेत? अनेक प्रसंग असेल की त्या लाडक्या बहिणीवर आनंद येतात आणि तुम्ही ठराविक करायचं आणि कुणाला तरी पुढं करायचं आणि अशा पद्धतीचं शहराच्या विकासाला तुम्ही आडकाठी आणताय, हे खऱ्या अर्थानं मी बापूला सांगणार की तुमची चुकीची भूमिका आहे. तुम्हाला वाटलं असतं तर जे सावंत कुटुंबाची पद्धत आहे की त्यांच्याकडे एखादा प्रश्न आला तर ते दोन्ही बाजू ऐकून घेतात. अतिक्रमणाच्या विषयी मी लढा देतोय तर माझ्या स्वार्थासाठी लढा देत नाहीये, मी शहराच्या विकासासाठी लढा देतोय. आज या ठिकाणी सुनील बापूंना मी सांगणार आहे, तुम्हाला लाडक्या बहिणींचा एवढा कळवळा आहे ना, तर आम्ही आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून येथे आनंद दिघे, स्वर्गीय आनंद दिघे मुलींसाठी अभ्यासिका पन्नास लाख रुपयाची मंजूर करून आणलेली आहे. त्याचा निधी मंजूर झालाय, भूमिपूजन चालू झालंय आणि आमचं स्वप्न आहे की त्याचं अभ्यासिका झाली ते तर कॉम्प्युटर राहतील, लॅपटॉप राहतील, विविध पुस्तकं राहतील आणि आमच्या लाडक्या बहिणी शिकणाऱ्या मुलींना त्या ठिकाणी मोफत शिक्षणाची सोय होईल आणि त्यात ते अभ्यास करून या ठिकाणी सरकारी नोकरीत जातील, स्पर्धा परीक्षेत पास होतील. पण त्या ठिकाणी ते आनंद दिघे जे मुलींसाठी सभागृह बांधायचे त्या सभागृहाला सुद्धा आडकाठी आणण्याचं काम काही अपप्रवृत्ती करतात. मग या लाडक्या मुलींच्या सभागृहाला जे आडकाठी आणणाऱ्या प्रवृत्ती आहेत त्याबद्दल तुम्ही का आवाज उठवत नाहीत? या ठिकाणी मी तुम्ही सांगतो, सोयीनुसार तुम्ही तुमची भूमिका बदलणे या ठिकाणी योग्य नाही असं माझं या ठिकाणी मत आहे. मी सुनील बापूंना पुन्हा एकदा विनंती करणार आहे की मी समाजकाम काय करतोय हे संपूर्ण तालुक्याला माहिती आहे आणि महेश चिवटे करताना कुठलीही गोष्ट निरपेक्षपणे करतो, कुणाचाही चहा सुद्धा पियत नाही, एक रुपया कोणाचा घेत नाही, कोणाला वर्गणी मागत नाही. जे काय करतो ते आम्ही आमच्या कष्टाच्या पैशावर करतो, त्यातल्या कष्टाच्या पैशातून मिळालेल्या पैशातून आम्ही समाजसेवा करतो. आणि या केवळ सात आठ महिलांना बरोबर घ्यायचं आणि केवळ महेश चिवटेवर बोलतो म्हणून त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं, या ठिकाणी ह्यांची वृत्ती किंवा ह्यांचं जी भूमिका आहे ही अत्यंत चुकीची आहे. त्यांना जर काय प्रश्न विचारायचे असेल मी त्यांना विनंती करतो की करमाळ्यातले तुम्ही दहा पाच जण सुज्ञ नागरिक बोलवा, त्यांच्या पुढे आपण बसू, हा प्रश्न मांडू. तुम्हाला शहर सुधारायचंय का शहर भकास करायचंय याचं उत्तर सुनील सावंत यांनी दिलं पाहिजे. या ठिकाणी करमाळाच्या देवीच्या माळ रोडला जाताना प्रचंड अडचणी निर्माण होतात. येणाऱ्या काळात नवरात्र आहे आणि तुम्ही भाषणात सुनील बापू म्हणाले की पंधरा वर्षापासून या महिला इथं बसतात, तर बापूंनी जरा थोडा अभ्यास करावा की त्याच मुलाखतीत ती महिला म्हणली की कोरोनाच्या काळापासून आम्ही इथं बसायला लागलोय. म्हणजे तुम्हाला प्रश्नाचं ज्ञान बी नाही, केवळ कुठंतरी आपलं हिरोगिरी करायची, कुठंतरी मी काम करतोय असं समाजासाठी दाखवायचं अशा पद्धतीचं असेल. तुम्हाला समाजासाठी काम करायचं असेल तुम्ही प्रश्न देतो ना, त्या मूलभूत प्रश्नावर तुम्ही या भांडा. पण चुकीच्या माणसाला आदरणीय सुभाष अण्णा सावंत यांनी सुद्धा कधी या ठिकाणी साथ दिलेली नाही अशी या ठिकाणी विनंती. आणि दुसरा एक महाभाग जो ऐतिहासिक जो आपली वास्तू करमाळा शहराची, राजेराव रंभांनी बांधलेला किल्ला, त्या किल्लाचा बुरुज पाडून दगड इकून माती इकून त्याच्यावर अतिक्रमण करून राहतो. राशीन रोडला चार टापऱ्या टाकल्यात, आता देवीच्या माळा रातच्याला चार गाड्या लावतो. आणि असा हा नेता, त्याला आपण काय म्हणतो, मग ती शब्द बी घेऊ वाटणार नाही असा, खाऊन त्याच्या खालची माती खाणारी ही अवलाद आणि मला कफल्लक म्हणती. ही किती कफल्लक अवलादीच्या सगळ्या करमाळा तालुक्याला माहिती आहे. आणि असल्या कफल्लक अवलादींना मी जास्त बोलणार नाही, पण त्याला एवढंच सांगणार आहे की तो जो लय मोठा कायदे पंडित असल्यावर सांगत होता की केंद्र सरकारचा कायदा आहे वगैरे वगैरे, कायद्याचा अभ्यास मला बी आहे. केंद्र सरकारने फेरीवाल्यांना कायदा दिलेला आहे, रोजगाराचा त्यांना उपलब्ध दिलेली, पण फेरीवाल्यांना काही अटी नियम सुद्धा टाकलेले आहेत. फेरीवाल्यांना असं सांगितलं नाही ना दुसऱ्याच्या दारापुढे जाऊन अतिक्रमण करा, तुम्ही फिरत फिरत माल विका, कुठल्याही जागेवर पाच मिनिटापेक्षा जास्त थांबू नका, त्याची रीतसर परवानगी घ्या. तुम्हाला जर त्याचं अन्नधान्य जेवण वगैरे काही विकायचं असेल, जेवण त्याचं त्याचा फूड अँड ड्रगचं लायसन घ्या, या ठिकाणी कामगार कामगारांची नोंद करा. अनेक त्याला शेकडो कायदे आहेत, बारीक बघायला गेलं तर सगळ्याच अंधार निघणार आहे. तर त्यांनी जो आहे राजीव रंभार निंबाळकराच्या ज्या बुरुजावर अतिक्रमण करणारी जी अवलाद आहे, त्या अवलादीनी काय म्हणतो, खालची माती खालची माती खाणारी अवलाद आणि तत्वज्ञान सांगायला लागली इथं येऊन कायद्याला जेवणात देताना काय देतो काय, मला त्याचं काढायचं म्हणलं त्याला खालचं वरचं सुधरू देणार नाही, पण त्याची तेवढी लायकी नाही. तुम्ही त्याला सांगेल तुझ्या लायकीने तू बोल, तू तू तुझी मागणी मांड. कफल्लक कुणाला म्हणतो? कफल्लकचा अर्थ कळतो का तुला? कफल्लक तू झालाय, कफल्लक झाला म्हणून दहा दहा ठिकाणी टपऱ्या टाकतोय. आज ठिकाणी राशीन रोडला तू दमदाटी करून टपऱ्या टाकल्या, तिथं गोलपंच गोलबंधूंचं दुकान आहे, त्यांनी लाखो रुपयाचे डिपॉझिट भरले, गाळे घेतलेत, भाडे भरतात, त्यांच्या दुकानाला तू आडकाठी आणतो.
ए भैया बंद कर. ए भैया.
मांढरे पाटलांचं ऑफिस आहे, ज्या लोकांनी लाखो रुपये डिपॉझिट भरून गाळे काढलेत तिथं त्यांच्या दुकानाला आडवं लावतो.
शांत बोल.
आणि परत धर्माचं नाव घ्यायचं, मी हिंदू मी हिंदू. आम्ही सुद्धा हिंदू आहेत ना, आम्ही सुद्धा हिंदू आहेत ना, पण हिंदू धर्मात असं शिकवलं ना लोकांवर अतिक्रमण करायचं, लोकांना हिसकून घ्यायचं, लोकांचं खायचं. या ठिकाणी अशा कफलिक अवलादीने आपल्या लायकीत राहावं एवढंच मी त्याला बोलतो. आणि या ठिकाणी सुभ ह्यांना बी सांगतो, हे सुनील बापू सावंत बी माझे चांगले मित्र आहेत, प्रश्न चर्चेने सोडत असतात. कुणी काही केलं तर तुम्ही अशा प्रकारचे शहराच्या विरोधात भूमिका घेऊ नका. आणि तुम्ही जर अशी भूमिका घेतली, तुम्ही कानोसा घ्या, शंभर व्यापाऱ्यांना विचारा, नागरिकांना विचारा की रस्त्यावर अतिक्रमण पाहिजे का नाही. जर त्यातले शंभरच्या शंभर जर माणसं म्हणले की नाही अतिक्रमण नाही पाहिजे, ठीक आहे ना. तुम्ही अभ्यास करत नाही, प्रश्न करत नाही. आणि या जर तुम्ही जर तुम्ही नऊ जणांच्यासाठी, आणि ती नऊ जण आहेत तरी कोण, नऊ जण आहेत तरी कोण, तर अशा पद्धतीने तुम्ही चुकीची भूमिका आणि अशी चुकी भूमिका घेतली तर त्या ठिकाणी तुमच्या ती नऊ जण तात्पुरते कायम मागे राहणार नाही. कारण हे अतिक्रमणवाले तुम्हाला माहिती आहेत, जे जे सत्ता आहे तिकडे जातात. ते धैर्यशील दादा मोहिते पाटलांकडे जाऊन आले, रणजितसिंह नाईक निंबाळकरांकडे जाऊन आले, जयवंतराव जगताप साहेबांकडे जाऊन आले, अजून जेवढे पुढारी आहेत सगळ्या आमदारांकडे जाऊन आले, नारायण आबांकडे जाऊन आले. ही मताला कुणाचेच नाही, ह्यांना फक्त ते त्यांच्यासाठी येणार आहेत. आणि आमचं बी त्यांच्यासाठी काय दुमत नाही, ते सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीत त्यांनी व्यवसाय करा. पण आमचं मत असं आहे की त्यांनी ज्यांना जिथं शासनाने जागा दिली त्या ठिकाणी त्यांनी जाऊन व्यवसाय करावा असं या ठिकाणी मत आहे आमचं. आणि काल तुळशी वृंदावन जे आम्ही केलेलं आहे, तुळशी वृंदांच्या बरोबरीच आम्ही त्या बाजूने या ठिकाणी आदरणीय एकनाथ शिंदेच्या साहेबांच्या माध्यमातून शिव शिवसृष्टी करण्याचा आमचा मानस आहे. या ठिकाणी स्वामी समर्थांचं मंदिर त्या पद्धती प्रतिकृत करण्याचा मानस आहे, जेणेकरून आपल्या गावातल्या ज्या महिला असतील, पुरुष असतील, वृद्ध मंडळी असतील, त्यांना कुठेतरी फिरण्यासाठी चांगला सुरक्षित प्रशस्त रस्ता असावा या भूमिकेतून हे घेतले. ते दुकान तर माझ्या तर दुकानाला आडवे नाहीत, मला त्यांचा काही त्रास नाही. बिचारे तिथं लाखो रुपये गुंतवणूक, कलीम काजी सरनी बिल्डिंग बांधली, महेश्वरी पुजारी बिल्डिंग बांधली, त्यांच्याकडे भाडेकरी I C I बँकवाले, खाली चहाचं दुकान आहे, माळी कलेक्शन आहे, दहा पंधरा दुकान आहेत, हिरो होंडा शोरूम आहे, सगळे एकाचही दुकान दिसत नाही. आणि खाजगी तर त्यांना म्हणतात आम्ही दम दमदाटी करतातच ना. मग तुम्हाला शासनाने जिथं जागा दिली तिथं तुम्ही जावा ना. आणि चार पाच जणांचं घेऊन असं काय आंदोलन वगैरे काय होत नसतं. सुनील बापूंनी या ठिकाणी जरा तारतम्य ठेवून भूमिका घेतली पाहिजे, संवाद ठेवला पाहिजे अशी मी या ठिकाणी करतो. आणि जो रावरामबा निंबाळकरांच्या जागेवर ज्यांनी अतिक्रमण केले, ही शेण खाऊन शेणाखालची माती खाणारी जी अवलाद आहे, ह्या अवलादीला वेळ आल्यावर वेळ प्रसंगी मी माझ्या पद्धतीने उत्तर देईल. पण त्याला एकच सांगतो, तू टीका केली, माझं तुझं काय वैरत्व नव्हतं, पण ज्या पद्धतीने तू बोललाय त्या पद्धतीने तुला भावी काळात उत्तर दिलं जाईल याची नोंद त्या ठिकाणी नोंद घ्यावी असे त्याला आव्हान करतो. आणि महेश चिवटे हा कोणाला आयुष्यात घाबरणारा माणूस नाही आणि एकदा भूमिका घेतली तर बदलत नाही. आणि भूमिका जी मी घेतली ती शहराच्या चांगल्या भल्यासाठी घेतली, शहराच्या हितासाठी भूमिका घेतली. आणि मला माहिती आहे, तुम्ही जरी माझ्या टीका करत असाल, माझी जलशी करत असाल, तर करमाळा शहरातील सर्व जनता माझ्या भूमिकेशी सहमत आहे, हा मला आत्मविश्वास आहे. आज मी दुकानात जरी बसलो तर मला दारात जावं लागत नाही, कुठं जाऊन शेव चिवडा खात बसावं लागत नाही, माणसं माझ्याकडे येतील का म्हणून. माझ्या दुकानात रोज शे दोनशे माणसं मला भेटायला येतात. आणि मी या ठिकाणी नम्रपणे सांगतो की माझ्याकडे येणाऱ्या माणसाचं प्रत्येकाचं काम मी करतो आणि एक लोकांना विश्वास झालाय की महेश चिवटेकडे गेलं तर काम होतंय. त्यामुळे सुनील बापूला आता म्हणणारे एकच सांगतो की लाडक्या बहिणींसाठी तुम्ही पाच सात वर्षात काय काम केलं त्याचा लोकांचा का मांडा मी जसा मांडलाय तसा कुठल्या लाडक्या बहिणीला ना दिलाय. आणि ह्या लाडक्या बहिणीला अजून चालू काळात मी चार प्रश्न त्यांना देतो, एकच प्रश्न त्यांनी सोडव. श्यामलताई बागल पतसंस्थेत जवळपास सहाशे ते सातशे महिलांनी जे कष्टकरी कामगार महिला त्यांचे पैसे अडकलेले आहेत, त्या लाडक्या बहिणींसाठी मदतीला जावं. त्या ठिकाणी चांदगुडेच्या महिलेला सुर्वेंनी जी मारहाण केली आणि तिथनं हाकलवलं, त्या प्रश्नात तुम्ही लक्ष, त्या महिलेला न्याय द्यावा. मी अनेक अन्यायग्रस्त महिला तुमच्याकडे या ठिकाणी पाठवतो. जसं सावंत कुटुंब समाजकारणात आहे, राजकारणात आहे, तसंच आमचं चिवटे घराणे सुद्धा समाजकारणात राजकारणात गेली पन्नास वर्षापासून आहे. आमचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक मनोहरपंत गणपत चिवटे यांनी स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला आणि त्यांनी अपक्ष नागरिक संघटनेच्या माध्यमातून नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते. या ठिकाणी माझे चुलते सोमनाथ चिवटेही नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष होते, नगरसेवक होते, बँकेत चेअरमन होते. आमचे बंधू गणेशजी चिवटे ते सुद्धा अनेक मोठे मोठे कार्यक्रम घेतात, विवाह सोहळे घेतात, लग्न सोहळे घेतात, रोज तीनशे चारशे मुलांना मोफत भाजी देतात आणि अनेकांना येईल त्याला मदत करतात. साधारणतः सात आठशे लोकांना त्यांनी नोकरीचं काम दिलं, दुधाच्या व्यवसायातनं भांडवल दिले. अनेक नवीन पोरं गणेश चिवटेंनी उभा केली. मी माझ्या पद्धतीने काम करतोय. आमचे बंधू मंगेश चिवटे येईल त्याला मदत आरोग्याच्या बाबतीत करमाळा तालुक्यात जवळपास शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून अडीच कोटी रुपयाची मदत केली. काल झालेल्या कॅम्पमधून आम्ही चाळीस जणांचे हातपायाचे माप घेतले, त्यांना आम्ही मोफत हातपाय देणार आहे. आम्ही जेवढी कामं करतो ते आमची दखल जनता या आगामी काळात घेईल आणि याचं आम्हाला खात्री आहे. पण यावेळेस मी हे सगळं सांगत असताना चिवटे घराण्याचं एवढं काम करत असताना आमच्या चिवटे घराण्याचा कुठलाही माणूस वर्गणी मागण्यासाठी कुठल्या कार्यालयात गेला नाही, कुणाच्या दारात बसला नाही आणि कुठल्या कुणाच्या वर्गणी चिवटे बंधू कार्यक्रम करत नाही. आणि अनेक लोक करमाळ्यातले असे आहेत की वर्गणी गोळा करतात आणि त्याचा हिशोब अजून लोकांना देत नाहीत, याची सुद्धा गावात चर्चा आहे. आपल्याबद्दल गावात काय चर्चा आहे याचं सुद्धा आत्मपरीक्षण माझ्यावर टीका करणाऱ्यांनी या ठिकाणी केलं पाहिजे. आणि ज्यांना माझ्यावर टीका करायची आहे तर त्यांना मी समोरासमोर बसून तुला त्यांच्या टीकेला उत्तर द्यायला तयार आहे. आणि या ठिकाणी मी आवर्जून या ठिकाणी सगळ्या बस सात ते आठच भाजी विक्रेते आहेत, दोनशे चाळीस भाजी विक्रेते आहेत. ग्रामीण भागातला जर भाजी विकणारा आला तर शेजारी पाजारी बसू देत नाहीत. खरा जर शेतकरी भाजीपाला विकायला आला तर आजूबाजूला बसू देत नाही, अशी परिस्थिती मंडईत आहे. मंडईची वसुली फी करणारा दमदाटी गोळा करून पैसे घेतो. तर या सगळ्या बाबतीकडे सुनील बापूंनी लक्ष घालावं आणि सुनील बापूंना महिलांचे जेवढे लाडके प्रश्न, लाडक्या बहिणींचे प्रश्न आहेत, जेवढे पाहिजे तेवढे प्रश्न मी त्यांना उद्यापासून लिखित स्वरूपात पाठवतो. त्या प्रश्नात त्यांनी लक्ष घालावं अशी मी त्यांना विनंती करतो.